मुंबईच्या बांद्रा इथं असणारा झोपडपट्टी पुनर्विकसन प्राधिकरणाच्या मुख्य आपण प्रवेशद्वारावर आहोत. प्रश्न हा उभा राहतो, अधिकारी वर्ग लक्ष देत नाहीये, अधिकारी वर्गांचा मनमानी कारभार होतोय. पण हा कारभार का होतोय? तर आजचा आपण हा प्रश्न घेऊन उभा राहिलेलो आहे की इथले अनेक वर्षानुवर्ष काम करणारे जे अधिकारी वर्ग आहे तो महाराष्ट्र शासनाचे जावई आहेत का? तर ह्यावर उत्तर हे आहे, कारण आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती झोपडपट्टी पुनर्विकसन आणि प्राधिकरणाची आहे. त्यामुळं इथं तुम्ही किती जरी ओरडला तर इथं तुम्हाला न्याय मिळणं अपेक्षित नाहीये. कारण आपल्याच घरासाठी आपणाला जर वणवंती आणि भटकंती करावी लागत असेल तर याच्या एवढं दुर्भाग्य मुंबईकरांचं कुठलंच नाहीये. आणि म्हणून वैतागलेले मुंबईकर नक्की काय बोलतायत तेही आपण जाणून घेऊया. अनेक लोकांचे प्रश्न ऐरणीवर आहे आणि अशा वेळेला बांद्रा इथं असणाऱ्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या बाहेर आपण बघतोय, माझ्याकडून मालाडवरून आलेले सहकारी मित्र आहेत. बंधू, काय प्रश्न आहे आपला?
प्रश्न सर आमचा असा आहे की आमच्या इथल्या विकासकांनी आणि आमच्या इथले जे मंदिरचे जे देवेंद्र पांडे त्यांचं नाव आहे, शिवशक्ती डेव्हलपर करून नाव, राईट चॅनल त्यांचं कंपनीचं नाव आहे.
कोण आहे विकासक?
ते आम्हाला अगोदर 2021ला आम्ही त्यांनी जेमतेम लोकांना घर दिलं आणि ते देवळाचं अतिक्रमण आता त्यांनी केलं. म्हणताना पहिला आम्हाला घर दिलं, नंतर त्यांनी देवळाची जागा यांना बळकवण्यासाठी आमच्या अध्यक्ष, खजिनदार आणि ट्रस्टी, सेक्रेटरी या तिघांना घेऊन त्यांनी आता विकासक तर शाम दाम दंडभेद वापरल्याशिवाय त्याला 1000 स्क्वेअर फीटचा FSI भेटणार नाही, तर त्यांनी काहीतरी कन्सल्ट वगैरे केलेलं आहे. त्याच्यात सर्वांना आम्ही कंटिन्यू SRA मध्ये येतोय. गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून मी यांच्याकडे पाठपुरावठा करतोय साहेब. दोनदा निवेदन दिलंय, तिसऱ्यांदा.
काय वाटतंय, अधिकारी वर्ग टाळाटाळी करतो?
हो, आता पण जाऊन आलो, वरिष्ठ अधिकारी, त्यांचे वरिष्ठ, मग ज्युनियर, सिनियर सर्वांना भेटून आलो. सेकंड फ्लोअर ते फिफ्थ फ्लोअर जेमतेम मी 2:30 वाजता इन केलेली आहे. आता मी निघतोय, निघायचा टाइम झालाय.
काय वाटतं की वेळोवेळी सातत्यानं अशा प्रकारचे प्रश्न आपण मांडताय तरी देखील मात्र वारंवार आपणाला झोपडपट्टी पुनर्वसनच्या ऑफिसमध्ये यावं लागतंय. काय वाटतं, इथली परिस्थिती काय?
सर, तेच शनिदेवनी जसं म्हटलेलं तारीख पे तारीख, तसं इथे हिअरिंगवर हिअरिंगच देतात आहे. प्रश्न तर काय होत नाही, कारण की त्यांना माझं सांगणं हेच आहे की सर ते अतिक्रमण आहे. कुठेतरी आपण बघितलं असेल की साहेब स्वयंभू गावदेवी मातेचं मंदिर आहे, चलत मंदिर पण नाही, स्वयंभू गावदेवी मातेचं मंदिर पोडियम मध्ये टाकणार का हो तुम्ही? बिल्डिंगच्या खाली 42 माळ्याची पोडियम, तो म्हणजे 42 माळ्याचा टावर उभा करतोय, त्याच्या आतमध्ये आमचा आई स्वयंभू देवीचा गाभारा तो त्याच्या आतमध्ये घेऊन जाणार. म्हणताना देवळाच्या वर हागणं मुतणं चालू. यांच्या SRAच्या लँग्वेजमध्ये काय म्हणतात, एकाने सांगितलेलं की कोई भी धर्म का बिल्डर रहेगा वो मंदिर मस्जिद के ऊपर पैर रख के नहीं जा सकता. पण हे आता असंच झालेलं आहे, हे एवढं अतिक्रमण झालेलं आहे. येणाऱ्या भविष्यात आम्हाला ती जागा आहे जिथे आम्ही लहानाचे मोठं झालं, असंच सभा मंडप होतं साहेब, ते 990 ते अपात्र होतं, त्यांनी शासनानेच पात्र करून दिलंय. आता त्याच पात्र जागेसाठी आम्हाला परत इथे one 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 one, पहिला घरासाठी किरकिर करा, भाडे थकबाकी हे ते, आता फक्त मंदिराचंच घेऊन आलो साहेब. भाडेचा पण विषय आहे, थकबाकी आहे, ते मला नकोय. मी हॅप्पी आहे, मला 10 बाय 10च्या जागी 325 दिलं ना, मी हॅप्पी आहे. लिकेज पण बनवेल, भाडा नकोय मला थकीत. पण ते मंदिराचं काय साहेब, ते श्रद्धास्थान आहे. बरं, यांना मी इथून फॉलोअप घेतोय, धर्मादायक पण आहे ना साहेब, याच्यावरती पोलीस कमिशनर पण आहेत.
त्यांच्या इकडे पण हो सर, सर विचार, यांना परमिशन कोण देतं?
चेन साखळी आहे मोठी.
तो लँडलॉर्ड आहे ना, पण त्याला धर्मादायकाला विचारल्याशिवाय तुम्ही मंदिराला सर ट्रस्ट
काय वाटतंय, हे जो अधिकारी वर्ग आहे, वर मंत्रालयामध्ये बसणारी जी माणसं आहेत, ह्या सरकारमध्ये बसणारी माणसं आहेत, यांचे काय जावं आहेत का? हे हा प्रश्न उभा राहतो.
बहुतेक असंच वाटतंय, कारण की साहेब कसं आहे ना, पाची बोटं समान नसतात, कुठे ना कुठे काय ना काहीतरी आहे आणि श्यामदाम दंड भेद वापरल्याशिवाय तो विकासक एवढा मोठा पाऊल घेणार नाहीये साहेब. ते देवीचं आहे, ती स्वयंभू देवी आहे. माझ्या घराचं असलं असतं तर मी रडलो असतो, जाऊ दे मला घर नाही भेटला ना, गावात 15 एकर शेती हो करून खाईल, पण देवी आहे हो, त्याची जागा ती आहे, ती तुम्ही सोडा, आम्हाला ओपन टू स्काय एवढंच बोलायचं आहे, बाकी काहीच नाही. तुमच्या बाजूचं जे विकासक 42चं चालू आहे त्याला आमचं रोखणं धोक काहीच नाही, फक्त आमची जी जागा आहे 990 स्क्वेअर मीटर जी SRA पात्र करून दिलेली आहे ती सरसकट आम्हाला ओपन टू स्काय पाहिजे, बस आम्हाला एवढंच निवेदन.
म्हणूनच केवळ हा मंदिरासाठी आटापोट करणारा तरुण गेले अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून मात्र झगडतोय, पण मात्र त्याला न्याय मिळत नाही. ह्याचा अर्थ ही चेन साखळी आणि सिस्टीम मधली जी माणसं आहेत, आणि म्हणून मी काही क्षणापूर्वी बोललो होतो की ही सिस्टीम मध्ये काम करणारी माणसं आहेत. खऱ्या अर्थाने एकीकडे आपण बघू शकतो की मंदिरासाठी हा तरुण जर वळवंटी करत असेल, भटकंती करत असेल, मालांवरनं येत असेल आणि सातत्यानं त्याला अशा प्रकारे जर डावलं जात असेल तर नक्की बांद्र्यामधलं झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण केंद्र नक्की करतंय काय, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसमी, रिपोर्टर सागर पाटील, बांद्रा, मुंबई.